नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आज बघूया आपण 2024-25च्या CET sale admission प्रक्रियेबाबतचा GR. तर मित्रांनो, अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेताना नाही लागणार caste validity. संपूर्ण GR नेमका काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला caste validity चा इश्यू कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती तात्काळ आपणापर्यंत येऊन जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी नुकताच GR आलेला आहे आणि हा GR आहे सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमामधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास उमेदवारांना 6 महिन्याचा कालावधी देण्याबाबत. तर मित्रांनो, याच्या अगोदर कोणत्याही ॲडमिशन प्रक्रियेसाठी आपण महाविद्यालयात जात होतो ॲडमिशन घेण्यासाठी, तर आपल्याला ॲडमिशन घेताना लगेच caste validity ही सबमिट करावी लागायची आणि जर caste validity नसेल तर आपलं ॲडमिशन रिजेक्ट होत होतं. परंतु आता हा GR नुकताच आलेला आहे आणि या GR नुसार आता आपल्याला इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा इतर जे काही व्यावसायिक अभ्यासक्रम आहे तर त्यासाठी प्रवेश घेत असताना caste validity लगेच सादर करण्याची गरज नाही, त्यासाठी आपल्याला 6 महिन्याचा वेळ देण्यात येईल. तर नेमकं या GR मध्ये काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, राज्यात सध्या विविध महाविद्यालयात सुरू असलेल्या शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त करण्यास उमेदवारांना अडचणी येत असल्याबाबत काही लोकप्रतिनिधींनी तसेच उमेदवाराकडून निवेदने प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, बऱ्याच कॅन्डिडेटना caste validity सामाजिक न्याय विभागातून लवकरात लवकर मिळत नाही आणि CET sale जी काही डेट देते त्याच्या आत जर caste validity मिळाली नाही तर आपल्याला ॲडमिशन मिळत नाही. तर अशा प्रकारच्या अनेक तक्रारी अनेक उमेदवारांनी आणि लोकप्रतिनिधींनी केलेल्या होत्या. तर त्यानुसार सबब राज्यात सध्या सुरू असलेल्या 24-25 मधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासहित जात वैधता प्रमाणपत्र, ज्याला caste validity म्हटले जाते, सादर करण्यास उमेदवारांना प्रवेशासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याचा कालावधी देण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होते. या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आता आपल्याला सहजपणे ॲडमिशन मिळेल आणि आपल्याला caste validity महाविद्यालयात जमा करण्यासाठी 6 महिन्याचा अवधी मिळेल, याबाबतचा हा GR आहे. बघा, शासन निर्णयामध्ये अजून काय म्हटलेलं आहे की राज्यात सध्या सुरू असलेल्या 24-25 मधील विविध शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास येत असलेल्या अडचणी लक्षात घेऊन सदर संस्थांमधील प्रवेशासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर अभ्यासक्रमासहित उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेशासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याचा कालावधी देण्यात येत आहे. सदर 6 महिन्याच्या कालावधीमध्ये संबंधित उमेदवारांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील, अन्यथा अशा उमेदवाराचे प्रवेश रद्द होतील व त्याबाबत संबंधित उमेदवार जबाबदार राहील. तर मित्रांनो, 6 महिन्याचा अवधी आपल्याला देण्यात येईल caste validity सबमिट करण्याचा, परंतु 6 महिन्यामध्ये जर आपण ही caste validity सबमिट केली नाही तर संबंधित महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा प्रवेश हा रद्द होईल. तर मित्रांनो, यासाठी जर आपण कास्ट व्हॅलिडिटीसाठी अजूनपर्यंत प्रपोजल दाखल केले नसेल तर लगेच प्रपोजल दाखल करा आणि त्याची जी रिसिप्ट आहे ती रिसिप्ट सध्या तरी रजिस्ट्रेशन करताना अपलोड करा, म्हणजे आपल्याला हे caste validity सर्टिफिकेट पुढील काही महिन्यामध्ये मिळून येईल. 6 महिन्याच्या आत मिळणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा आपला प्रवेश रद्द होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचा GR होता, अतिशय महत्त्वाचा GR आहे, कारण आपल्याला लवकरात लवकर caste validity सामाजिक न्याय विभागातून मिळत नाही, त्यामुळे अडचणी येतात. परंतु आता मात्र विद्यार्थ्याचे प्रवेश कास्ट व्हॅलिडिटीमुळे अडले जाणार नाहीत. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.